नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय घोळच्या भाजीपासून मुटके. त्यासाठी इथं मी अर्धा पावशेर घोळची भाजी घेतलेली आहे. ही भाजी कुठेही मार्केटमध्ये मिळते. ही भाजी आता आपल्याला बारीकसर कापून घ्यायची आहे. इथे आपली भाजी बारीकसर छान अशी कापून झालेली आहे. आता आपल्याला ही भाजी एखादा मिनटं गॅसवर छान अशी परतून घ्यायची आहे. इथे आपल्याला ही भाजी जास्त परतायची नाही, साधारण एक दोन सेकंद ही भाजी आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. इथे आपली भाजी परतून झालेली आहे. आपली भाजी थंड होते तोपर्यंत इथे आपल्याला पीठ घ्यायचे आहेत. इथे मी साधारण एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला दोन प्लेटा ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, कारण ज्वारीचं पीठ हे जास्तीच घालायचं असतं, त्यामुळे आपले मीठ मुटके जे आहेत ते छान असे टेस्टी होतात. इथे आपले तिन्ही पीठं छान असे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, एक लहान आकाराचा कांदा आणि चवीप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण मगाशी जी घोळची भाजी घेतली होती ती मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून भाजी पिळून घेतलेली यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तिखट टाकल्यानंतर एक चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर इथे मी एक लहान चमचा चण्याची डाळ घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून हे पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. इथं आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकून हे पीठ छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझं पीठ छान असं मळलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाण्याची गरज नाही, असंच आपल्याला पिठाचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही पीठ छान असं मळताल किंवा तिंबताल तेवढे तुमचे मुटके वळण्यासाठी छान येतात. ज्यांना कुणाला घोळची भाजी खायला आवडत नाही त्यांना अशा प्रकारचे मुटके बनवून द्या, ते अगदी आवडीनं व मन लावून खातील. आता आपल्याला इथे पिठाचा छोटासा एक हिस्सा काढून घ्यायचा आहे. तो हातावरती असा प्रेस करून याचे आपल्याला मुटके बनवून घ्यायचे आहेत. ही जी रेसिपी आहे ती अगदी पारंपरिक पद्धतीने आपण इथं बनवलेली आहे.
आता इथं आपण दुसऱ्या प्रकारचे पण मुटके बघणार आहोत. इथे मी पिठाचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तो गोळा आपल्याला गोल गरगरीत फिरवत आपल्याला आपले मधले जे तीन बोटं आहे ते या पिठामध्ये दाबून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण मुटके बनवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपले पूर्ण मुटके तयार झालेली आहेत. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथं आपल्याला पातेल्यामध्ये साधारण तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी व जिरे घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर इथे मी एक चार पाच लसणाच्या पाकळ्या खुडून घेतलेला लसूण तो पण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपला लसूण पण परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ताट झाकून ठेवल्यामुळं फोडणी जी आहे ती आपली पूर्ण अशी तेलामध्ये उतरली जाते. त्यामुळं फोडणी करत असताना असं ताट झाकून घ्यायचं आणि उरलेलं पाणी नंतर घालून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता आपली फोडणी छान अशी खमंग झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी दीड तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे मुटके पाण्यामध्ये कधी सोडायचे तर पाण्याला आपले छान अशी दणदणून उकळी आल्यानंतरच आपल्याला हे मुटके यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये मी मुटके सोडून घेतलेली आहेत. आणि मुटके टाकत असताना ते एकाच ठिकाणी टाकायचं नाही, ते पूर्ण दिशेला टाकून घ्यायचे. त्यामुळे आपले मुटके जे आहे ते एकमेकाला चिटकणार नाहीत. इथे आपली मुटक्याची पहिली बॅच टाकून झालेली आहे. आता आपल्याला दुसरे मुट मुटके कधी टाकायचे तर परत आपल्याला पाण्याला छान असं खळखळून आदन आल्यानंतर यामध्ये आपण दुसरी बॅच सोडून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पाणी उकळत आहे. मी दुसरी बॅच पण अशाच पद्धतीने सोडून घेणार आहे. इथे आपले पूर्ण मुटके टाकून झालेले आहेत. आपल्याला ते हलवण्यासाठी पळीच्या दांड्याने ते ह अलगद हलवून घ्यायचे आहेत, कारण नाहीतर ते मोडतात. इथे आपले मुटके शिजण्यासाठी साधारण आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे लागतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मुटक्यातलं पाणी पण पूर्ण आटलेलं आहे. मी अगदी चमच्यानं अलगद हे मुटके हलवून घेतलेली आहेत. आता आपण इथे पाहणार आहोत आपले मुटके शिजले का नाही ते. इथे मी एक मुटका काढून घेतलेला आहे, तो आपल्याला चाकूच्या सहाय्याने मी दाखवत आहे. इथे मी मुटक्यामध्ये चाकू घातलेला आहे, आपला चाकू क्लीन असा निघालेला आहे. इथे आपले मुटके शिजून तयार झालेली आहेत.
आता आपण ते मुटके काढून घेणार आहोत. इथे आपले गरमागरम मस्त असे घोळच्या भाजीचे मुटके खाण्यासाठी तयार झालेली आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.